नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे काम पोलिसांचे आहे, परंतु अमरावती ग्रामीण पोलीस दलाच्या हद्दीतील कुºहा पोलीस ठाण्याच्या अगदी मागील बाजूस असलेल्या आठवडी बाजारामध्ये दिवस रात्र बेधडकपणे वरली, मटका व इतर जुगार अड्डे चक्क बाजार ओट्यांवर बसून उघडपणे सुरू असल्याचा जिवंत पुरावा म्हणजे स्टिंग ऑपरेशन करून काढलेला व्हिडिओ आता हाती लागलाय. महत्वाची बातमी आहे, अवैध धंदेवाल्यांनी मस्तपणे टिनाचे शेड, ग्रीन नेट उभारून अवैध धंदा सुरू केल्याचे चित्र इथे पाहायला मिळते आहे. अवैध धंदे कुºहा पोलीस ठाण्याच्या मागील बाजारात एवढ्या जवळ सुरू आहे की ठाणेदार अनुप वाडके यांनी त्यांच्या दालनातील खिडकीतून डोकावून पाहिलं तर त्यांना राजरोसपणे सुरू असल्याचे हे दिसतंय. परंतु अवैध धंदेवाल्यांनी पोलिसांवर दरमहा नियमित हप्त्याची बरसात करून त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली असल्याने पोलिसांना हे धंदे दिसत नाहीये. परंतु अनेक लहान मोठी मुले, मजूर, शेतकरी, किरकोळ व्यापारी दररोज आपल्या कष्टाच्या पैशाने जुगार खेळून कंगाल होऊन नशेच्या अधीन जात असल्याने त्यांचा कुटुंब आता उघड्यावर येण्याची वेळ आली आहे. शिवाय बाजारामधील मेहनतीने व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांवर देखील या अवैध धंद्याचा परिणाम होत असल्याचे दिसते. तर आता काही महिलांनी थेट अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेऊन अवैध धंदे बंद करून या धंद्यांना मूक संमती देणाऱ्या कुºह्याचे ठाणेदार अनुप वाळके यांना निलंबित करण्याची मागणी करण्याची तयारी सुरू केली आहे. तरी देखील अवैध धंदे बंद झाले नाही तर लवकरच याबाबत जनआंदोलन देखील सुरू होणार असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे.